पालघर लोकसभा निवडणुकीत महायुतीचा करिश्मा, भाजपाचे डॉक्टर हेमंत सवरा पालघरचे खासदार. एकही आमदार नसताना भारतीय जनता पार्टी पालघर मतदारसंघात भाजपचा खासदार निवडून आणण्यात यशस्वी. धनशक्तीपुढे जनशक्तीचा पराभव झाल्याचा आरोप प्रतिस्पर्धी उमेदवारांनी केला. पालघर लोकसभेमध्ये महायुतीचे उमेदवार डॉक्टर हेमंत सवरा भरघोस मतांनी विजयी झाले आहेत, तर महाविकास आघाडीच्या भारती कांबळी यांचा पराभव झाला असून बहुजन विकास आघाडीचे उमेदवार आमदार राजेश पाटील यांनाही पराभवाला सामोरे जावे लागले. धनशक्तीच्या प्रभावापुढे जनशक्तीने अखेर मान खाली टाकत बटन दाबण्याचा प्रकार घडला असून केंद्र सरकारच्या अनेक ध्येय धोरणांवर प्रचंड असंतोष खदखद असताना पालघरच्या जनतेने मात्र पुन्हा एकदा धनशक्तीकडेच आपला कल दिलाय. 10 वर्षांपूर्वी डिझेल पेट्रोल गॅसचे दर कमी होणार या आशेपोटी मोदी सरकार निवडून आले, मात्र 10 वर्षानंतर तिसऱ्यांदा मोदी पंतप्रधान होणार आहेत. मात्र 10 वर्षांपूर्वी दिलेल्या आश्वासनापैकी किती आश्वासने पाळली याकडे मात्र जनतेचे दुर्लक्ष होताना दिसते. त्यामुळे गोरगरीब जनता मोफत रेशनिंग अनेक आश्वासनांच्या प्रेमापोटी धनशक्तीपुढे मात्र जनशक्ती हरली असून पुन्हा एकदा निवडणुकीच्या काळात पैशाचा पाऊस पडला आणि सर्व काही अलबेल झाले. असो, नवनिर्वाचित पालघर लोकसभेचे खासदार डॉक्टर हेमंत सवरा हुशार, उच्च शिक्षित असा खासदार जनतेचे अनेक प्रश्न सोडवण्यासाठी खंबीरपणे लोकसभेत पालघरची बाजू मांडण्यात यशस्वी होतील हीच अपेक्षा सर्वसामान्य जनतेने व्यक्त केली आहे. या निवडणुकीत किंगमेकरची भूमिका पालघरचे पालकमंत्री रविंद्र चव्हाण यांनी यशस्वीपणे बजावली आहे, तर पालघरचे भाजपचे अध्यक्ष भरत राजपूत यांनी डहाणूची जागा भाजपच्या नावावर करण्याचा प्रयत्न यशस्वी करून दाखवलाय. हेमंत सवरा यांनी मिळवलेली उमेदवारी भाजपच्या सर्व कार्यकर्त्यांमधील उत्साह, शिवसेना मनसे या घटक पक्षांनी केलेली मदत, भाजपच्या कमळाला कोणीही रोखू शकले नाही. मात्र इतिहास नोंद घेईल इतका पैशाचा पाऊस मात्र या लोकसभेत पडला हे मात्र विसरता येणार नाही. त्यामुळे धनशक्तीपुढे लोकशक्तीचा पराभव झाला असून महाराष्ट्रात मात्र भाजपला रोखण्याचे काम महाविकास आघाडीने केले.
श्रेय खरं म्हणजे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय रविंद्र चव्हाण साहेब यांनी एक हाती प्रचारची धुरा पूर्ण लोकसभेची सांभाळली आणि त्यासोबत भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे सर्व घटक पक्ष यांनी प्रचंड मेहनतीने काम केलं. त्यामुळे महायुती घटक पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि तळागाळातले सर्व कार्यकर्ते, मग ते भारतीय जनता पार्टीचे असतील किंवा महायुतीचे असतील, यांनी प्रचंड मेहनतीने काम केलं. कारण अतिशय कमी वेळ मिळाला आम्हाला प्रचाराला, पण तरीसुद्धा त्या प्रचारामध्ये सर्वसामान्य जनतेपर्यंत सर्व कार्यकर्ते पोहोचले. त्यांना गेल्या 10 वर्षातली केंद्र सरकारची कामं ही प्रत्यक्षात आम्ही त्यांची जाणीव करून दिली आणि त्यामुळे जनतेने आम्हाला भरभरून आशीर्वाद हे मतदानाच्या रूपाने दिलेलं आहे आणि त्यामुळे मी हा पूर्ण जो विजय हा पालघर लोकसभेतल्या सर्व कार्यकर्त्यांना आणि जनतेला विजय समर्पित करतो.
अरे हेमंत सावरा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महायुतीचा.
मागील काळामध्ये बऱ्यापैकी विकास या मतदारसंघाचा करण्याचा प्रयत्न झालेला आहे. त्यामध्ये बरीचशी रखडलेली कामं आहेत. हॉस्पिटलची कामं असतील किंवा रेल्वेचे काही प्रकल्प असतील, जमिनीचे प्रकल्प आहेत. त्यासोबत ग्रामीण भागामध्ये कुपोषण आहे, स्थलांतर, बेरोजगारी आणि सागरी भागाचे काही प्रश्न आहेत. त्यामुळे सर्वांना न्याय मिळेल अशा प्रकारे मी निश्चितच प्रयत्न करेन आणि त्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून किंवा केंद्र सरकारच्या माध्यमातून जी काही भरीव तरतूद ज्या पद्धतीने करता येईल अशा प्रकारचे फंड अवेलेबल करण्यासाठी मी निश्चित प्रयत्न करेन.
सर, आपले वडील.